गोड मैत्रिणींना आणि माझ्या गोड दादांना, आज मी लाईव्ह आलेली आहे. आज मी बाहेर फिरायला निघाली होती, थोडं एन्जॉय करायला, पण काही नाही, बाहेर पाऊस असल्यामुळे मी गा गाडीतून बाहेर निघूच शकत नाही. दोघं मुलांना घेऊन आली होती बाहेर. बघा, आज पण मी थोडीशी खरीददारी केली आहे. फक्त शमीपत्राचं झाड घेतलं आणि कुंड्या घेतल्या, कारण माझा बगीचा मला खूप छान करायचा होता. अरे वा, संजय पाटील जोडले गेलेले आहे. संजय पाटील राम राम करत आहे आपल्याला. प्लीज लाईक करा आणि कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल तुमच्या मनातले काही प्रश्न असतील तर ते मला विचारा. आज मी बाहेर आलेले आहे, मग माझं ते काम नाही होऊ शकत, तर मी लाईव्ह घेऊन घेतलं. दोघं मुलांना घेऊन आले, पण काही फायदा नाही झाला. आज गाडीतून उतरतच नाही आहे आम्ही. फक्त थोडंसं पाच दहा मिनिटापुरतं गाडीत नर्सरीमध्ये गेले होते. नर्सरीतून शमीपत्राचं झाड आणलं आणि चार कुंड्या घेतल्या फक्त, बस, माझ्या होम गार्डनसाठी. तीन जण तीन जण ला लाईव्हला आलेले आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करत चला. ओम शांती सर्वांना. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर तुमचे तुम्ही विचारू शकता. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल की मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी क्लासेस पण घेते आणि माझ्या अंगणात जे थोडासा मी बगीचा तयार केला आहे त्या बगीचाचे पण मी व्हिडिओ टाकत राहते. मी मुलांना सांगू इच्छिते की तुम्ही खूप चांगला मनापासून अभ्यास करा. प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळते म्हणजे मिळते. मी एवढ्या खेडेगावात सुद्धा माझा एक बिझनेस चालू केलेला आहे. ट्युशन घेते, साड्या विकते, केक केक पण खूप चालतं माझ्या गावामध्ये माझे. तर तुम्ही का करू शकत नाही? तीन जण जोडले गेलेले आहे. प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला प्रांशू थोडं मध्ये मध्ये बोलत आहे, त्याच्यामुळे मी त्याला रागवत आहे. तुम्हाला माझ्याकडून कोणती अपेक्षा आहे, अजून कोणते व्हिडिओ टाकू मी, ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगत चला की तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे, motivation की क्लासेसचे की किचन फास्ट फूडचे न्यू रेसिपी.
राम राम. त्यांनी चॅटिंगमध्ये मला लिहिलेलं आहे राम राम, म्हणून मी त्यांना राम रामच करते. बरोबर आहे, देवाचंच नाव घ्यायला पाहिजे. आपण कोणाशी पहिल्यांदा बोलत असलो तर राम राम, हरिओम, ओम शांती याच्यापासूनच सुरुवात करायला पाहिजे. असं तरी देवाचं नाव येईल. हाय हॅलो करून काही फायदा नाही आहे. Rachana vlogs, hello ma'am, Om Shanti, Shri शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. पहिल्यांदा लाईव्ह आलेले आहेत तुम्ही मला. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. अठ्ठावीस जण जोडले गेलेले आहे माझ्या लाईव्हला. मी आज अशी सहज गप्पा मारा मारत आहे सर्वांशी, कारण आज मी थोडं सिटीमध्ये आली होती बाहेर. मा माझ्या गावातून, माझ्या गावात बाजार गिजार काही भरत नाही, मग मी बाजार पण करायला आली होती, पण पाऊसच एवढा आहे आज बाहेर, बघा तुम्ही. म्हणजे होता, आता थोडंसं हे झालाय, शांत झालाय. मग ते पावसामुळे आम्ही गाडीतून उतरलेच नाही आज. फक्त थोडीशी काही शमीपत्र घेतले, एक झाड आणि चार कुंड्या घेतल्या बस. रिया, प्रांशू आम्ही फक्त गाडीतच बसले मायलेकी आज, आणि प्रांशू पुढे बसला आणि मोबाईल बघत आहे माझा मंकी. ओम शांती म्हण.
ओम शांती.
प्रांशूला काय बाहेर आल्यावर फक्त मोबाईल मोबाईल दिला की बस झालं प्रांशूचं. नाही, मी आज बाहेर आली होती. राधे राधे. माझ्या गावामध्ये बाजार भरत नाही, बस सुद्धा येत नाही. मी एवढ्या खेड्यागावात राहते. सतरा सतरा जण जर जोडले गेलेले आहे, तुम्हाला लाईक लाईक आले असाल तर लोकांना तुम्ही जर एक करोड पेक्षाही जास्त सबस्क्रायबर लोकांना तुम्ही हेल्प का करू शकत नाही बरं? मेहनत घेते तर त्यांच्या मेहनतीला तर आपण ही थोडंसं त्यांना सपोर्ट केला तर ते पुढे जातील ना. व्ह्यूज येतात त्यांच्या व्हिडिओला आणि त्यांच्या घरातल्याच थोड्याशाही घरात पाणी शिरलं काय त्याच्या लॉगवर. आणि आपल्या मराठी लोकांना तुम्ही एवढंही मदत करत नाही. पंधरा हजार जण तुम्ही लाईव्हला आहे तर सबस्क्राईब करायला आणि लाईक लाईकचा बटन दाबायला किती टाइम लागतो बरं? प्रांशू नौटंकी करतच राहतो माझा.
Please like and subscribe and comment करत चला. तुम्ही कमेंट करणार नाही तर मला कसं समजेल की तुम्ही कोण कोण जोडले गेलेले आहे. रचना लॉग्सला मी राधे राधे राम राम केलेला आहे त्यांना. त्यांचे धन धन्यवाद मनापासून की ते मला पहिल्यांदा लाईव्हला जोडले आहेत ताई. रचनाताई, मी तुम्हाला सबस्क्राईब करेलच, पण तुम्ही पण मला थोडंसं मदत करा. नाशिककर ताई, मी आज पहिल्यांदा मी माझ्या माझा फेस दाखवलाय सर्वांना आणि लाईव्ह घेते आहे. रामकृष्ण हरी, ओम शांतीताई. धन्यवाद तुमच्या मनापासून की तुम्ही माझ्या लाईव्हला जोडल्या गेलेल्या आहेत. कशा आहात ताई तुम्ही? काय म्हणतोय तुमचा म- मसाला गिसाला एकदम व्यवस्थित? आमच्याकडे पण मी बोलवला होता जयश्रीताईंचा म- मसाला, तर खरंच खूप छान भाजी होते बरं. काळा मसाला आहे त्यांचा, चुलीवरचा भाजलेला. आता सिटीमध्ये किंवा कुठेही असं चुल्यावर काही कोणी करून देत नाही, आपण आपणही कर करत नाही. मग त्यांच्या त्यांच्याकडून जर बोलवला तुम्ही मसाला तर खरंच चुलीवरच्या मसाल्याची टेस्ट भारी लागते. हो ताई, बावीस लोक आहे, एकोणतीस लोक आहे, पण लाईक कोणीच करत नाहीये. लाईव्ह मी त्यांना तेच म्हणते की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मनातले काही प्रश्न असतील तर ते मला विचार विचारा, मी देत देत आहे ते. ताई, मी आज मी मा- माझ्या मुलांना घेऊन सण बाहेर निघाली होती, म्हणजे थोडं सिटीमध्ये आली होती मी, पण पावसामुळे काही माझं काम झालेलं नाही. पण मग मी फक्त शमीपत्र घेतलं आणि एक दोन तीन चार कुंड्या घेतल्या, प्लास्टिकच्याच घेतल्या, त्या मा- मातीच्या घेतल्या ना, त्याच्यावर शेवाळ होऊन जाते. ओम शांती दादा. प्लीज लाईक करा. त्यांचा मोबाईल प्रांशू जवळ आणि प्रांशू कसेही कमेंट करतो. तो चौथीत गेला पण त्याला तेवढं काही जमत नाही अजून मोबाईलवर, काही कमेंट करतो तो. त्याचं म्हणायचं आहे की सगळ्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा. आहे त्यापासून धन्यवाद. जयश्रीताई तुम्ही ओळखता वाटते त्यांना, ते सांगता की जयश्रीताईंना सांगा की आम्ही पण लाईक प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी पहिल्यांदा माझ्या म्हणजे मी पहिल्यांदा फेस दाखवला आणि तुमच्याशी गप्पा मारते मनापासून. नाहीतर मी आधी एवढं कॉन्फिडन्स नव्हतं माझ्यामध्ये की मी माझा चेहरा दाखवून सण तुमच्याशी लाईव्ह तुमच्याशी गप्पा मारायला आले आहे सहज.
पिशवी कुठे ठेवते?
चला तर मग, ओम शांती.